सत्ता संघर्षाच्या निर्णयानंतर आता प्रतिक्रिया यायला लागल्या आहेत. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली. नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयामुळे यांना सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश करावे, ते देशाचं कल्याण करतील असा टोला देशमुखांनी लगावलाय. गधा माणूस असाच गधा निर्णय देईल हे आम्हाला अपेक्षित होतं, असंही देशमुख म्हणाले.
राहुल नार्वेकरांनी एवढा सुंदर निर्णय दिला, आदर्श घ्याजोगता, की राहुल नार्वेकरांना डायरेक्ट या देशाचं सुप्रीम कोर्टात जज करायला पाहिजे. म्हणजे एवढा चांगला आदर्श घेण्याजोगता राहुल नार्वेकर आहेत की सुप्रीम कोर्टाचं याला जज दिलं तर देशाचं कल्याण करील असा आदर्श त्यांना त्याच्याजवळून घ्याजोगता आहे. म्हणून राहुल नार्वेकरांनी ह्या सरकारला कायद्यात बदल करून याला सुप्रीम कोर्टाचं जज बनावं.
या निर्णयाबद्दल तुम्ही खुश आहात की काय?
आम्हाला माहीत होतं की असाच गदा माणूस असाच गदा निर्णय देईल, हे आम्हाला अपेक्षित होतं. म्हणून आम्ही त्याच्यापासून काही वेगळ्या अपेक्षा केल्या नव्हत्या.
पुढचं पाऊल काय राहणार शिवसेनेचं?
पक्षप्रमुख निर्णय घेतील.
बैठक वगैरे काही बोलवली आहे का?
हो, मुंबईला बोलावलं उद्या.
होय.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.